भरधाव कारने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. हा अपघात लाखनी तालुक्यातील रेंगेपार कोठा येथे 8 जानेवारी रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास घडला असून 9 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास पोलीस शिपाई निलेश घोनमोडे यांच्या तक्रारीवरून व वैद्यकीय परीक्षण अहवालावरून लाखनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाखनी तालुक्यातील रेंगेपार कोठा येथे शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने शंकरपट पाहण्यासाठी मोटारसायकलने जात असताना भरधाव मारुती अल्टो कारने दुचाकीला धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाले. वंश अरुण निखाडे वय 10 वर्ष, वंश संजय मिरासे वय 20 वर्ष, संजय मारुती चाचेरे वय 18 वर्ष, सर्व राहणार सेलोटी, तालुका लाखणी अशी जखमींची नावे आहेत. सेलोटी येथील दोन युवकांसह 10 वर्षीय बालक बैलांचा शंकरपट पाहण्यासाठी दुचाकी क्रमांक MH 36 V 6334ने रेंगेपार कोठा येथे जात असताना विरुद्ध दिशेने येणारी मारुती अल्टो कार क्रमांक MH 36 Z 0420च्या चालकाने भरधाव वेगाने व निष्काळजीपणे आपली कार चालवीत समोरून येणाऱ्या दुचाकीला समोरासमोर धडक दिली. यात वंश निखाडे व वंश मिरासे यांच्या पायाला जबर मार लागला. कर्तव्यावरील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रथमोपचार करून प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी भंडारा येथे पाठविले. त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. पोलीस शिपाई नितेश घोनमोडे यांच्या फिर्यादीवरून लाखनी पोलिसांनी भादवीचे कलम 279, 337, 338 तथा मोटार वाहन कायदा सहकलम 184 अन्वये मारुती अल्टो कार चालक सूर्यकिरण शामराव फाये यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हवालदार दिगंबर तलमले करीत आहेत.